सोशल मीडियावरती एक पोस्ट फिरते. सोशल मीडियावरती ती पोस्ट काय आहे, तर ती पोस्ट अशा प्रकारे फिरते की आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब आपल्या अकोले तालुक्यात सर्पदंशाचा उपचार न मिळाल्यामुळे एका माऊलीचा जीव गेलेला आहे. सकाळी मौत आहे, लवकर या. आणि पुढे दहावा देखील आहे, त्या दशके विधीला देखील नक्की हजर व्हा, जेणेकरून पुढचा प्रचार तुम्हाला कराय करता येईल. अशा प्रकारची पोस्ट आज सोशल मीडियामध्ये फिरते.
अकोले तालुक्यातील आंबेवंगन या गावातील भोराबाई धांडे यांचा सर्पदंशाने मृत्यू झाला आणि सोशल मीडियावर एक संदेश हा चर्चेचा विषय ठरला. यापूर्वी देखील सर्पदंशामुळे अनन्या शिंदे या मुलीचा चुकीच्या औषध उपचारामुळे मृत्यू झाला. आज पण तिला न्याय मिळाला नाही. आरोग्य विभागाला चुकीचे उपचार पद्धतीमुळेच अजून किती लोकांचे बळी जाणार हा प्रश्न अनुत्तरितच आहे. भोराबाई धांडे यांच्या मृत्यूला खरोखर कोण जबाबदार? आरोग्य विभागाच्या गलथान कारभारामुळे हा बळी गेला आहे का? यावरच आहे आजचा हा स्पेशल रिपोर्ट.
अकोले तालुक्यातील आंबेवंगन ह्या गावामध्ये आज आपण भोराबाई वामन धांडे यांचा सर्पदंशाने चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाला. उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू झाला आणि त्याच अनु- अनुषंगाने आज आपण या आंबेवंगन या गावामध्ये इथं आलेलो आहे. ज्या घरामध्ये त्यांना सर्पदंश झाला हे घर देखील आहे, त्याच्या कुटुंबातले काही अ, सदस्य देखील माझ्याबरोबर आहे. विशेष म्हणजे अकोले तालुका हा ग्रामीण तालुका, आदिवासी तालुका, डोंगर दरे क्षेत्रफळाने सगळ्यात मोठा असणारा तालुका. या तालुक्याची एक वेगळी ओळख महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात आहे. परंतु या ठिकाणी आरोग्य आरोग्यसेवेमध्ये कायमच कुचकामीपणा ह्या तालुक्यात दिसतोय. प्राथमिक आरोग्य केंद्र असू द्या, उपकेंद्र असू द्या, सर्पदंशावरती विषबाधा झाल्याच्या नंतर त्यानंतरची जी सर्पदंशावरची लस आहे ती कधी अवेलेबल नसते हॉस्पिटलमध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये असली तरी त्या संदर्भातील तज्ज्ञ डॉक्टर नसतात. डॉक्टर नसले तर व्हेंटिलेटर नसतं, व्हेंटिलेटर नसलं तर ऑक्सिजन नसतं. अनेक समस्या, अनेक अनेक अडचणी आहे. आमचा हा रिपोर्ट नक्की बघा, डॉक्टर डॉक्टर. तर ह्या स्पेशल रिपोर्टमध्ये कुटुंबातील सदस्य आहे, धांडे कुटुंबातील दादा आहे. काय सांगशील दादा, तुमची आई आहे आणि आईला कशा प्रकारे सर्पदंश झाला, काय परिस्थिती या आदिवासी परिसरामध्ये आज लोकांना काय समस्या आहे आरोग्याच्या?
सर, माझी आई इथं पडीमध्ये झोपली असताना चार शुक्रवारी चार वाजता पहाटे सर्प येऊन मनेरा साप तिला चावलं गेलेलं आहे. परंतु आमची इकडं काही सुविधा रात्रीची असल्यामुळे पहाटे आम्ही हलवलं तर सरकारी दवाखान्यात.
पहिल्यांदा कुठे घेऊन गेले तुम्ही?
पहिल्याला लाडगावला घेऊन गेलो, परंतु तिथून मग परत त्यांनी काही उपचाराचं आपल्याला सांगता नाही आलं, पण तिथून राजूरला नेलं. राजूरला सरकारी दवाखान्यामध्ये, मग तिथं सरकारी दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तिथं करले उपचार कोणते, पण तिला जास्त व्हायला लागलं. मग तिथून
किती दिवस उपचार चालू होते? कुठल्या दवाखान्यात? खाजगी रुग्णालयात?
हो, खाजगी रुग्णालयामध्ये तिथं तीन चार तीन दिवस होते. तीन दिवस, चौथ्या दिवशी तिला मग घरी आणलं. म्हणून जरा काही उपचार लागून नाही.
विषबाधा जास्त प्रमाणात झाली.
वीज बाधा झाल्यामुळं तिला जास्त वीज पांगल्यामुळं मग तिला औषध म्हणजे ते
उपचारच व्हाय.
उपचार होईना, मग त्याच्यामुळं तिला मग घरी.
साधारणपणे खाजगी रुग्णालयामध्ये किती खर्च आला असेल तुम्हाला?
तरी खाजगी रुग्णालयामध्ये अंदाजे आम्हाला सत्तर ऐंशी हजार रुपये आले.
उत्पन्नाचा सोर्स कुठल्याही प्रकारचा नाही, एकच पीक भात शेती असते, मजुरी केली जाते. त्या ताई देखील आहे कुटुंबातील. साठ सत्तर हजाराची जमवाजमव कशी केली तुम्ही ज्यावेळेस आजींना सर्पदंश झाल्याच्या नंतर?
आम्ही म्हणजे इकडून तिकडून ब जमा केले आपतांकडून.
पाहुण्या रावळ्यांकडून.
हां, पाहुणे रावळ्यांकडून जमा केला. आमच्या म्हणजे आमची जरा नाजूक परिस्थिती कारण त्याच्यामुळे मग आम्ही इकडून तिकडून घेतले. मग भरले तेवढे पैसे.
नाही, आज इतके खर्च करून देखील आज आजी आपल्यात नाही, काय वाटतं तुम्हाला त्या संदर्भात?
नाही.
थोडी खंत वाटते?
हं, मग एवढा खर्च करू नये म्हणजे आजी जरा म्हणजे ह्यात झाली का नाही. त्याच्यामुळं मग आमचा माणूसही गेला, पैसे गेलं. लईच.
अगदी ताईंचे डोळे पाणवलेले दिसत आहेत, दादा असतील म्हणजे अक्षरशः डोळ्यामध्ये त्यांच्या पाणी दिसतंय की अं, त्यांना एक खंत वाटते की इतकं सगळं गरीब परिस्थितीतून संघर्ष करून आज तुम्ही बघू शकतायत घराची परिस्थिती असेल किंवा बाकीची परिस्थिती असेल, एकंदरीत अगदी अं, साधं जीवन जगणारी साधी माणसं आणि ज्या वेळेला असा प्रसंग ओढावतो आणि सरकारी यंत्रणा जी कोट्यवधी लाखो रुपये खर्च केला जातो आदिवासी तालुक्याला, पेसा विभागातील अ, तालुक्यामध्ये पेसा विभागाला, आणि हे सगळे निष्काम ठरतंय असं कधीतरी वाटायला लागतं. कारण ही लस अवेलेबल नसती, संबंधित डॉक्टर नसतात, अनेक प्रक्रिया आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा लोकांना जे आज संघर्ष करून जगतायत, इतका संघर्ष करून देखील हाती काहीच लागत नाही. याचबरोबर आता ह्या छोटी ताई देखील आहे ब- कुटुंबातलीच आहे. दीदी, काय सांगशील, आजीला त्या दिवशी तुम्ही घेऊन गेले आणि घेऊन गेल्याच्या नंतर काय प्रसंग झाला?
मी शाळेत होते, घरी नव्हते मी. मी कालच आले.
दादा, तू होता का घरी? होता. मग काय प्रसंग झाला?
तिथं चार वाजता सकाळशी साप चावला, मग तिथून मग लाडगावला. तिकडे पण काही नाही झालं नाही. मग तिकडून राजूरला नेला. तिकडं जास्त
ज्या वेळेला तुला कळलं की आजी आपल्यामध्ये रा नाहीये, त्यावेळेला काय वाटलं?
म्हणजे आम्हाला माहीतच नव्हतं. पार इकडे घरी आणला तेव्हा माहीत झालं.
घरी आणलं त्यावेळेला माहीत झालं.
हम्म.
नक्कीच दुःखदायक प्रसंग ज्या वेळेला एखाद्या कुटुंबावरती येतो त्यावेळेला अचानक हा घाला असतो. रात्रीच्या पहाटेला असा प्रसंग झाला. त्यांनी प्रयत्न देखील आतो एकदम अतोनात प्रयत्न केले. प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र आहे त्या ठिकाणी घेऊन गेले. त्यानंतर त्यांनी ग्रामीण रुग्णालय राजूर ह्या ठिकाणी घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्यांना काही नाही झाल्यामुळे त्यांनी प- खाजगी रुग्णालयामध्ये त्याला घेऊन गेले. परंतु आजची परिस्थिती बघता जे त्यांचं कुटुंबातले एक सदस्य होतं तो सदस्य आज हरपून गेलेला आहे. आणि सोशल मीडियावरती एक पोस्ट फिरते. सोशल मीडियावरती ती पोस्ट काय आहे, तर ती पोस्ट अशा प्रकारे फिरते की आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब आपल्या अकोले तालुक्यात सर्पदंशाचा उपचार न मिळाल्यामुळे एका माऊलीचा जीव गेलेला आहे. सकाळी मौत आहे, लवकर या. आणि पुढे दहावा देखील आहे, त्या दशक्रिया विधीला देखील नक्की हजर व्हा, जेणेकरून पुढचा प्रचार तुम्हाला कराय करता येईल. अशा प्रकारची पोस्ट आज सोशल मीडियामध्ये फिरते. एक डॉक्टर असून आरोग्याच्या सु सुविधेमध्ये, आरोग्याच्या व्यवस्थापनामध्ये कुठंतरी आमदार किरण लहामटे हे नक्कीच कुचकामीपणे अगदी फोल ठरलेले आहे. ह्या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्हाला इतकंच सूचित करायचं आहे. त्याचबरोबर लाडगाव पी एस सी असेल या सर्व डॉक्टरांबरोबर देखील आपण संवाद साधणार आहे. तर बघत राहा स्पेशल रिपोर्ट डॉक्टर डॉक्टर. अकोले तालुक्यामध्ये एकूण अकरा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. त्यातील एक प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे लाडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र. या ठिकाणी माझ्याबरोबर डॉक्टर दगळे आहे. ज्यावेळी धांडे आजींना सर्पदंश झाला त्यावेळेला प्राथमिक उपचारासाठी अगदी जवळच्याच अंतरावर असणारं हे प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी डगळे सर डॉक्टर आहे. कसा प्रकार घडला, तुम्ही त्यावेळेला होते की त्या दिवशी काय प्रसंग घडला?
अ, नमस्ते. मी आदल्या दिवशी नगरला म- आमची ट्रेनिंग होती, त्या ट्रेनिंगसाठी नगरला गेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी त्याच रात्री संध्याकाळी त्या यांना अ, आजींना सर्पदंश झाला. रात्री चार साडेचारच्या आसपास ती आजी आपल्याकडे आली होती. त्या तिथं आमच्या इथं देशमुख सिस्टर अ, ड्युटीवर होत्या. त्यांना ते त्यांना टी टीचं इंजेक्शन देऊन आणि लसीकरण एस व्ही देऊन त्यांना तत्काळ पंधरा वीस मिनटाच्या पंधरा वीस मिनटामध्ये त्यांना राजूरला शिफ्ट केलं संबंधित पेशंटला.
तर त्यावेळेला तुम्ही कसल्या प्रकारची ट्रेनिंग होती, कुठली ट्रेनिंग होती, नगरसाठी गेले होते?
नगरला आमच्या सरांनी आमच्या जे लसीकरण किंवा याच्या लसीकरण किंवा यांचे लसीकरण असतात त्यांची ट्रेनिंग होती आणि हिवाळ्यापूर्वी पावसाळ्यापूर्वी जे जे घ्यायची काळजी असते त्याच्यासाठी आमचं एक ट्रेनिंग होती.
मला एक सांगा, आता इथे किती स्टाफ आहे आपला टोटली?
सध्या एक मेडिकल ऑफिसर आहे आणि त्याच्यानंतर एक एन एम आहे, एवढा स्टाफ होता. काल फक्त आमच्याकडे जे एन एम म्हणून एक हजार झालेले आहेत, ते आमच्याकडेच नर्सिंग म्हणून देवगावला होत्या, तर काल त्यांना आम्ही इथं जॉईन करून घेतलेलं आहे.
तीन ते चार लोकांचा स्टाफ.
हां, आणि एक दो दोन शिपाई, एक दोन शिपाई आहेत आणि एक फार्मासिस्ट आहे आणि दोन आठ
आता सर्पदंशावरती फक्त टीटीचंच इंजेक्शन दिलं जाते का आपल्याकडे?
नाही, सर्पदंशच दिलं जातं ना, एस व्ही दिलं जातं ना त्यांना, एस व्ही आपण इथं दिले गेले. हां,
आता काय काय सुविधा आहे आपल्या या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये? म्हणजे व्हेंटिलेटर असेल किंवा ऑक्सिजन असेल, काय काय व्यवस्था आहे?
आता आमच्याकडं ऑक ऑक्सिजन ॲक्सलरेटर आहेत आणि व्हेंटिलेटरची तो आपलं कारण प्राथमिक आरोग्य केंद्र आहे इथे ती सुविधा उपलब्ध नाही आहे आणि बाकीचे सगळ्या
पण ऑक्सिजनची जर सुविधा जर आवश्यक असेल तर आता ऑक्सिजन आहे का अवेलेबल? तो सुरू करू शकता
नाही आपल्याकडे नाही, आपल्याकडे सध्या उपलब्ध नाही ते.
सध्या?
आणि हां नाही, आणि आपल्याकडं नाहीच आहे सध्या ते, त्याची हे पण नाही, डिमांड पण नाही. हां,
मग आता त्या दिवशीचा जो प्रसंग होता त्यांना वेळेत उपचार भेटले का, काय वाटतं?
कसं असतं, जर स्नेक बाईट जर झाला आणि त्या गोल्ड हवर्सला जर त्यांना ट्रीटमेंट दिली गेली वेळेमध्ये तर शंभर टक्के तो पेशंट वाचू शकतो. कारण जर कोबरा असेल किंवा गोनस असेल, असे विषारी जर अतिविषारी जर पेशंट असतील तर शंभर टक्के त्यांना वेळेत जर कमी कालावधीमध्ये जर ते जर आपल्याकडे आलेच तर त्यांना वेळेत ट्रीटमेंट करून आपण जर त्यांना शिफ्ट जर मोठ्या हॉस्पिटलला जर केलंच आर एच किंवा या ठिकाणी जर
मग आता तुम्ही इथून इंजेक्शन वगैरे काय असेल तुमची प्रक्रिया केली होती, त्यानंतर तुम्ही राजूरला त्यांना केलं होतं, परत त्यांना राजूरला गेल्याच्या नंतरही बरं नाही वाटायला लागलं, अक्षरशः त्यांनी नंतर खाजगी रुग्णालयामध्ये त्यांना हलवलं. मग खाजगी रुग्णालयामध्ये दोन ते तीन दिवस त्यांनी उपचार घेतले आणि त्या उपचारादरम्यानच परिस्थिती खालावल्याच्या नंतर अंदाज आला आणि मग त्यांना लक्षात आले की आता पेशंट आपल्या हातातून जातो. मग त्यांनी ते घरी आणलं, घरी आल्याच्या नंतर त्यांचा मृत्यू झाला. अशा प्रकारची घटना घडली. मग आता वेळेत आपल्याकडून उपचार झाले होते का इथून?
हां, आपल्याकडं आल्यानंतर आल्यानंतर त्यांना त्याच तत्काळच त्यांना एस व्ही दिलं गेलं, टी टीचं इंजेक्शन दिलं गेलं आणि त्याच वेळेस आपला ड्रायव्हर इथंच राहतो, तर ड्रायव्हरला लगेच शिफ्ट म्हणजे पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपण वीस वीस मिनिटामध्ये आपण पंचवीस मिनिटां लागतात राजूरला जायला, त्यांना लगेच तिथं शिफ्ट केलं आपण.
या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितलं की ते नगरला ट्रेनिंगसाठी कुठली तरी ट्रेनिंग होती त्यांची, त्या ट्रेनिंगसाठी गेले होते. इथं असणाऱ्या नर्स यांनी त्यांना जे असणारे इंजेक्शन आहे ते इंजेक्शन दिलं आणि उपचारासाठी राजूर आर एचला पाठवलं. खऱ्या अर्थाने अकरा प्राथमिक आरोग्य केंद्र, एकाहत्तर उपकेंद्र, चार ग्रामीण रुग्णालय या तालुक्यात असून देखील आरोग्याच्या सुविधा कुठेतरी कमी पडत आहे. ऑक्सिजन असेल, व्हेंटिलेटर असेल किंवा बाकीच्या सुविधा असतील, याच्यामध्ये कुठेतरी कमी पडते. कारण हा दुर्गम तालुका आहे आणि यामध्ये सुविधा असतील, त्यानंतर स्टाफ असेल. म्हणजे बघा, आज ह्या लाडगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला एक स्टाफ कमी होता. आज काल मला वाटतं ना, काल ते रुजू झाले, म्हणजे स्टाफची देखील अडचण निर्माण होते. आरोग्य व्यवस्थेचा खरोखर या ठिकाणी आपण बघायला भेटते की खरोखर मिश्रता दिसते, कुठल्याही प्रकारे व्यवस्थापन या ठिकाणी दिसत नाही. एक डॉक्टरांच्या सांगण्यावरूनच आपल्याला स्पष्ट होते. धांडे आजी यांना सर्पदंश झाल्याच्या नंतर ग्रामीण रुग्णालय राजूर या ठिकाणी आणलं गेलं. तर त्यावेळी उपचाराला असणारे अभिनय लहामटे डॉक्टर होते. तर कशा स्टेजमध्ये तुमच्याकडे पेशंट आलं?
पेशंट ज्यावेळेस आमच्याकडे आणलं तर त्यांना लगभग पहाटे साडेतीन वाजता अ, सर्पदंश झाला होता. ते आमच्याकडे लगभग पाच सव्वा पाच सव्वा पाच वाजता आमच्याकडे पोहोचल्या. तर त्यावेळेस अ, पेशंटला अ, आम्ही ॲडमिट केलं. तर त्यावेळेस अ, पेशंट स्टेबल होतं आणि पण त्यांनी जो फोटो दाखवला तर पॉइझनस स्नेक होता. तर आम्ही आमची ट्रीटमेंट स्टार्ट केली. सर्पदंशाची लस दिली होती पेशंटला. पेशंटचा बी टी सी टी करण्यात आला, म्हणजे जो अ, रक्तस्राव नॉर्मल टायमिंगमध्ये गोठतो तर त्याप्रमाणे नॉर्मल टाईममध्ये रक्त गोठलं होतं. आणि त्यानंतर पेशंटला आम्ही ॲडमिट ठेवलं, रिलेटिव्हजला कौन्सिल केलं आणि पेशंट आमच्याकडे ॲडमिट होतं आणि कंटिन्यू ट्रीटमेंट चालू होती. पण अ, लगभग साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान पेशंटचं सडन ऑक्सिजन लेवल डाऊन झालं. त्यानंतर आम्ही अ, ऑक्सिजन सिलेंडरने O two by mask oxygen लावला आणि पेशंटला अ, त्यावेळेसची इमर्जन्सी ट्रीटमेंट स्टार्ट केली. पण पेशंटला क्रिटिकल केअर मॅनेजमेंट हवी होती, म्हणजे I C यूमध्ये ट्रीटमेंट हवी होती. त्यासाठी आम्ही पेशंटला अ, पुढे रेफर करण्यात आलं.
मला एक गोष्ट सांगा, ज्या वेळेला तुमच्याकडे ते पेशंट आलं त्यावेळेला त्याच्यावर काही उपचार वगैरे झाले होते? काय स्टेजला होतं ते?
पेशंट आमच्याजवळ आलं त्यावेळेस रेफर शीटवरती अ, त्यांनी बेसिक लाईन ट्रीटमेंट दिली होती आणि त्याच्या पुढची आम्ही कंटिन्यू
काय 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 दिलेली होती?
अ, त्यावेळेस त्यांनी टी टी इंजेक्शन वगैरे दिलं होतं.
टीटीच्या व्यतिरिक्त कुठलं इंजेक्शन वगैरे? अच्छा अच्छा. मग डॉक्टर कडे यांच्याबरोबर संवाद साधला की त्यांनी त्यावेळी सांगितले की आम्ही लस दिली होती. तर डॉक्टर लहामटे यांनी आता या ठिकाणी आपल्याला सांगितलं की फक्त टी टीचं इंजेक्शन त्यांनी दिलं होतं आणि त्यानंतर यांनी काय असेल तर उपचार सुरू केला आणि त्यांना ऑक्सिजनची गरज होती. सकाळी ऑक्सिजन लावून I C यूच्या गरजेमुळे ते प्रायव्हेट दवाखान्यामध्ये किंवा खाजगी रुग्णालयामध्ये नेलं गेलं पेशंट. म्हणजे आज प्राथमिक आरोग्य केंद्र लाडगाव आणि डॉक्टर लहामटे यांच्या अ, उपचारा संदर्भात सांगितलेल्या विषयामध्ये विसंगती जरूर दिसून येते. तर डॉक्टरांनी आम्हाला सांगितले होते की त्या तिथं अ, त्यांना अ, सर्पदंशासंदर्भात लस दिली गेली होती. काही कुठल्या प्रकारची लस दिली गेली होती का?
इथे आमच्याकडे लस दिली गेली आहे, सर्पदंशाची लस.
नाही, जेव्हा येताना रेफर शीटवरती लशी संदर्भात काही होतं का, का फक्त टी टीचं होतं?
टी टीचं मेन्शन होतं, बाकी एकदा परत एकदा चेक करावं लागेल. पण आम्ही इथं अ, सर्पदंशाची लस दिली होती, पण तिकडचं पेपरवर मेन्शन होतं.
म्हणजे आज बघायला जर गेलं तर रेफर शीटवरती त्यांनी सांगितलेलं आहे की टी टीचं एक इंजेक्शन दिलं होतं आणि डॉक्टरांनी सांगितले सर्पदंशावरती अ, जे इंजेक्शन आहे ते देखील दिलं गेलं होतं, परंतु याच्यामध्ये देखील विसंगती दिसते. आंबेवंगन गावच्या ग्रामस्थ भोराबाई धांडे यांचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याच्या नंतर सोशल मीडियावरती एक पोस्ट फिरत होती. त्या अनुषंगाने आपण आज आंबेवंगन या गावी जाऊन त्यांच्या कुटुंबाच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या मुलांबरोबर देखील संवाद साधला. त्याचबरोबर त्यांचा ज्या ठिकाणी उपचार झाला होता, प्राथमिक आरोग्य केंद्र लाडगाव आणि ग्रामीण रुग्णालय राजूर या ठिकाणी त्यांना उपचार देखील दिला गेला होता. त्यानंतर त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं, नंतर त्यांचा मृत्यू झाला. या सर्व गोष्टींवरती बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते संदीप दराडे आहे. त्यांचा एक गाढा अभ्यास देखील आहे आरोग्य विषयासंदर्भात. त्यांचं एक चॅरिटेबल ट्रस्ट देखील आहे आणि त्या माध्यमातून ते आरोग्य सेवा देतात रुग्णांसाठी. अ, अनेक वेळा आरोग्याविषयी तुम्ही आवाज उठवला, आरोग्याचे अनेक प्रश्नांवरती तुम्ही आवाज उठवला की तालुक्याची एकंदरीत परिस्थिती असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असतील, त्याचबरोबर सर्पदंश झाल्याच्या नंतर दिली जाणारी अ, जे इंजेक्शन असतं त्या संदर्भात असेल, कोविडच्या विषयात वेळी देखील तुम्ही आवाज उठवला होता. अनेक वेळेला तुम्ही फेसबुक लाईव्ह देखील केलेलं आहे. काय परिस्थिती आहे, एक डॉक्टर म्हणून आमदार या तालुक्याचे आहे, पण आरोग्याची खरोखर काय परिस्थिती वास्तविक सांगायला तुम्ही प्रेक्षकांना नक्की सांगा की काय आरोग्याची परिस्थिती या तालुक्याची आहे.
बघा, आपला हा अकोले तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे. डोंगर दऱ्यांमध्ये राहणारे आपले आदिवासी गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, ग्रामस्थ आहेत, इथले नागरिक आहेत. खरं तर आरोग्य व्यवस्था हा या तालुक्यातील सर्वसामान्यांच्या पाठीचा कणा आहे. प्रत्येक घरामध्ये इथं आपल्याकडे अतिवृष्टी होते, वातावरणात बदल होतात, पाण्यामध्ये बदल होतात, म्हणून सातत्याने वेगवेगळे आजार जडत असतात, व्हायरल होतात, इतर गोष्टी होतात आणि हजारो रुपये लोकांना दव प्रायव्हेट दवाखान्यात खर्च करावा लागतात. आणि सोबतच आपल्या तालुक्यामध्ये घोणस नावाच्या, मन्यार नावाच्या सापांचं प्रमाण अतिशय मोठं आहे आपल्या आदिवासी भागात तुम्ही बघा. आणि घोणस चावल्यानंतर काही तासांमध्ये माणसाचा मृत्यू होऊन जातो.
आज प्राथमिक आरोग्य केंद्र जी दहा आहेत अकोले तालुक्यात, एकाहत्तर उपकेंद्र आहेत, चार ग्रामीण रुग्णालय आहेत, इतकी मोठी आरोग्य व्यवस्था आहे. या दहा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणि चार ग्रामीण रुग्णालयामध्ये जी व्हाईल लागते सर्पदंश झाल्यानंतर ते अवेलेबल ठेवतात, नाही ठेवत असं मी म्हणणार नाही. दोन हजार सोळा सतराला ज्यावेळी आम्ही आंदोलन केले त्यानंतर त्यांनी ते ठेवायला चालू केलं, परंतु त्याचा वापर होतोय का हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. त्याचा वापर एकतर होत नाही, कारण सर्पदंशानंतर ज्या काही गोष्टी खऱ्या अर्थाने कराव्या लागतात, सर्पदंश झाल्यानंतर त्याला व्हाईल द्यावी लागते, तिथं व्हेंटिलेटरची उपलब्धता लागते, तिथं एकशे आठ नंबरची अँब्युलन्स लागते, तिथं ते तज्ज्ञ डॉक्टर लागतात, अशा अनेक गोष्टींची गरज असते. आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा ग्रामीण रुग्णालयात किंवा उपकेंद्रामध्ये त्या सुविधा नाही. खेदाने मला आज सांगावं लागतंय की जे जे रुग्णालय आपल्याकडे आहे, ग्रामीण रुग्णालय, जिथे जिथे ऑक्सिजन प्लांट आहे, खरं तर एकही ऑक्सिजन प्लांट चालू नाही, एक लिटर सुद्धा ऑक्सिजन त्यातनं बाहेर आलेलं नाही, व्हेंटिलेटरची उपलब्धता नाही, इथं भूलतज्ञ नाही, इथं मोठ्या तज्ज्ञांची उपलब्धता नाही, इमर्जन्सी सर्व्हिसेसच्या वेळी ज्या गोष्टी द्याव्या लागतात त्या गोष्टी नाही. पण आंबेवंगनच्या ज्या महिला दुर्दैवी ज्यांचा खरं तर सर्पदंशामुळे मृत्यू झाला, आज तुम्ही त्या ठिकाणावरनं जाऊन आले, अतिशय दुर्दैवी बाब आहे. ही गोष्ट कुठेतरी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आज समोर आली आहे. परंतु अशा अनेक घटना आमच्या आदिवासी बांधवांमध्ये घडताय, परिसरात घडताय का जे मीडियामध्ये येत सुद्धा नाही. अनेक जणांना दरवर्षी अशा पद्धतीने सर्पदंश होऊन खाजगी रुग्णालयात जाऊन सत्तर टक्के लोकांचा मृत्यू होतो, तीस टक्के जे जगतात त्यांना सत्तर ते ऐंशी हजार रुपये त्या ठिकाणी जाऊन खर्च करावे लागतात. म्हणून खरं तर आरोग्य व्यवस्थाच या तालुक्याची जी आहे ती खऱ्या अर्थाने व्हेंटिलेटरवर आहे असं मला कुठेतरी बोलावं लागतं.
खऱ्या अर्थाने आरोग्याच्या संदर्भात वेगवेगळ्या होल्डिंग्स लागतात, वेगवेगळे पोस्टर्स लागतात की आता उपजिल्हा रुग्णालय अकोले तालुक्यात येतंय, अशा प्रकारची सोशल मीडियावर देखील आमदार किरण लहामटे यांच्या माध्यमातून प्रचार प्रसार सुरू आहे त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून की उपजिल्हा रुग्णालय येतंय, आरोग्य व्यवस्था एकदम बळकट आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य कर्मचाऱ्यांचा अभाव प्रत्येक आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र असो, उपकेंद्र असू द्या. आजही ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आम्ही गेलो त्या ठिकाणी एक नर्स जी आहे ती आज तिनं जॉईन केलं म्हणजे ते पद रिक्त होतं, अशा प्रकारची परिस्थिती. जे कर्मचारी आहेत त्यांचा अभाव असेल किंवा इतर बाकीचे ज्या साहित्य असतील त्याचा अभाव, सगळ्याच गोष्टीचा. परंतु उपजिल्हा रुग्णालयासंदर्भात मोठ्या प्रकारे बॅनरबाजी चर्चा होते सोशल मीडियावर, त्याचा विषय नेमकी काय आहे आणि त्याचा फायदा होईल का आपल्याला भविष्याच्या दृष्टीने?
नाही बघा, उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी मंजूर झालं. या अगोदरपासूनच संगमनेर या ठिकाणी घुलेवाडीला उपजिल्हा रुग्णालय आहे, शंभर बेडचं ते रुग्णालय असतं, ते डॉक्टर किरण लहामटे यांनी मंजूर करून आणलं, त्याबद्दल मी त्यांचं खरोखर अभिनंदन करतो, त्यात शंका नाही. परंतु त्यांच्याकडनं एक वेगळी अपेक्षा मनात होती किंवा आजही आहे, ती म्हणजे अशी की पहिले जे एकाहत्तर उप उप उपकेंद्र आहेत, जे दहा प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि अकोले सोडता उरलेले तीन ग्रामीण रुग्णालय आहेत, हे सक्षम करणं, याला बळकटीकरण देणं, बळकटीकरण करणं हे जास्त महत्वाचं मला वाटतं. याचं कारण तुम्हाला सांगतो, आमच्या घाटघरमध्ये उपकेंद्र आहे, आमच्या कोकणवाडीला उपकेंद्र आहे, आमच्या इकडं सातेवाडीच्या पट्ट्यामध्ये कुठे उपकेंद्र असतील, तिकडं फोपसंडीच्या पट्ट्यात असतील. तिकडच्या माणसाला सर्दी, खोकला, थंडी, ताप झाला, डेंग्यू झाला, चिखलगुन्हा झाला, मलेरिया झाला, त्या माणसाला तिथं जागेवर उपचार मिळाले पाहिजे. तो अकोल्याला येणार नाही. आणि हे जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यामध्ये तुम्ही बोलले की उपकेंद्र आहे, याच्यामध्ये नक्कीच स्टाफची कमतरता अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे. इथं स्टाफ योग्य पद्धतीने भरला गेला पाहिजे. त्यावर जिल्हा आरोग्य अधिकारी असेल किंवा शल्य चिकित्सक असेल, सिव्हिल सर्जन ज्याला म्हणतो, त्यांनी यावर लक्ष घातलं पाहिजे. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, जे उपकरणं पाहिजे दवाखाना चालवताना, ज्या गोष्टी उपलब्ध पाहिजे, म्हणजे एक्सरे मशीन चालू पाहिजे, तुमचं सोनोग्राफी मशीन चालू पाहिजे, तुमच्याकडे ऑक्सिजन पाहिजे, तुमच्याकडे इतर सगळ्या गोष्टी पाहिजे, ईसीजी वगैरे सगळ्या गोष्टी किंवा रक्त तपासणी. आज अकोले तालुक्यात एक आणखी खेदाची बाब आहे तुम्हाला सांगतो, रक्त तपासणी जागेवर का होत नाही? तुमचं रक्त संगमनेरला महालॅबला का जातं? तिकडं गेल्यानंतर बऱ्याचदा ते ब्लड क्लॉटिंग होतं, म्हणजे गाठी होतात रक्ताच्या किंवा काही सॅम्पल हरून जातात, काही रिपोर्ट यायलाच महिना लागतो, अशी परिस्थिती घडते. रक्त तपासणी जागेवर झाली पाहिजे. जिथं ते रुग्ण गेलाय तिथं जागेवर पुढच्या दहा मिनिटात रक्त तपासणी होऊन रिपोर्ट हातात आले पाहिजे आणि त्याला योग्य ते उपचार दिले गेले पाहिजे. पण खेदाची बाब अशी आहे का ते रक्तही संगमनेरला जातं. मग तुम्ही इतक्या गोरगरिबांची पिळवणूक करणार असाल आणि त्याच्यानंतर आपण म्हणतोय उपजिल्हा रुग्णालय आनंदाची बाब आहे, तीस खाटांचं आजचं जे रुग्णालय आहे अकोल्याचं आर एच, जे मेहत्रे डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आज सुरू आहे, त्याला शंभर बेडच्या येणाऱ्या काळात होणार आहे. परंतु ते होत असताना जी खरी आरोग्य व्यवस्था तालुक्यात आहे, एकाहत्तर उपकेंद्र, दहा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उरलेले ग्रामीण रुग्णालय यांना सक्षम करणं अतिमहत्वाचं आहे. आणि त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी पण सुविधा होऊ शकतात जर ती मानसिकता असेल तर.
नक्कीच आपल्याबरोबर बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते संदीपजी दराडे होते. भोराबाई धांडे यांचा जो दुर्दैवी मृत्यू झाला त्या संदर्भात आपण प्राथमिक आरोग्य केंद्र लाडगाव या ठिकाणी असणारे डगळे डॉक्टर होते त्यांच्याबरोबर बोललो, त्याचबरोबर डॉक्टर लहामटे यांच्याबरोबर बोललो. डॉक्टर डगळे यांनी सांगितलं की ज्या सर्पदंश झालेला आहे त्या संदर्भात आम्ही लस देखील दिली, पण कुठल्याही प्रकारची लस त्यावेळेला दिली गेली नव्हती. त्यांना फक्त टीटीचं इंजेक्शन दिलं गेलं होतं आणि यामध्ये विसंगती दिसते. आज आरोग्य विभागाचा हा भोंगळ कारभार समोर येताना दिसतोय आणि सामाजिक कार्यकर्ते संदीप दराडे यांनी देखील उत्कृष्टपणे विश्लेषण करून आरोग्य विभागाचा हा भोंगळ कारभार काय आहे, कसा आहे हे देखील स्पष्ट केलं आहे. सचिन खरात, शशिकांत सरोदे, जनप्रधान न्यूज, अकोले.